दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी महारुद्र गणेश मंडळाची नवीन कार्यकारिणी आम्ही सर्व मेंबर मिळून डिक्लेअर केलेली आहे. त्याच्यात कार्याध्यक्ष म्हणून किशोर राऊत, मंडळाचे अध्यक्ष म्हणून कुणाल मेवालाल यादव आणि उपाध्यक्ष म्हणून अमोल तिकांडे, परेश डाके आणि धीरज तोतला, सचिव म्हणून नंदू भंगाळे, अक्षय जाधव, प्रकाश भारंबे आणि सहसचिव म्हणून आदित्य निकम, साई बिदे आणि उदय पवार आणि सल्लागार म्हणून इथले पदाधिकारी, सर्व सहकारी मित्र आणि उद्योगपती यांचा आम्हाला सल्ला भेटतो आणि त्यानुसार आम्ही पुढील कार्यक्रमाचं आयोजन करतो.